पुस्तकाचं नाव Waman Parat Na Aala. लेखक जयंत नारळीकर. हे पुस्तक तुमच्यासाठी वाचत आहे Ketaki Thatte. ही स्टोरीटेलची दोन हजार बावीसची निर्मिती आहे. पेटारा. एक. लेकिन सफर के दौरान कुर्सी की पेटी बांधे रखना ही उचित होगा. घोषणा समाप्त होते न होते तोच सीट एकोणसाठ अ वरचा उतारू कुर्सी की पेटी खोलून ताडकन उठला आणि बाथरूमच्या दिशेने धावला. हवाई सुंदरीने चमकून त्याच्याकडे पाहिले आणि मग सुटकेचा निश्वास सोडला. काय शीला, तुला काय वाटलं, हा पठ्ठ्या हायजॅकर आहे? हसत पण हळू शब्दात मिशावाल्या जमशेदने विचारले. हल्लीच्या काळात कशाचा नेम नाही. साठ अ कडे पहा, मला त्याचं लक्षण काही ठीक दिसत नाही. जमशेदने डोके न फिरवताच नजर टाकली आणि म्हणाला, तुला सांगू शीला, तू अलीकडे फार नर्व्हस झालीयस. उद्या तू कॅप्टन साहेबांच्यावर सुद्धा संशय घेशील. साठ अ फार प्यालेला आहे इतकंच. साठ अ हा एक आडदांड युरोपियन प्रवासी होता. इंग्रजी भाषेतील घोषणा संपल्यावर तो देखील उठला आणि बाथरूमच्या दिशेने निघाला. अंगात अर्ध्या बाह्यांचा शर्ट, त्याची बटणे तुटलेली आणि खाली डेनिमची पॅन्ट. एरवी त्याच्याकडे पाहणाऱ्याला त्याची सुदृढ देहयष्टीच डोळ्यात भरली असती, परंतु आत्ता दिसत होता त्याच्यावर चढलेला दारूचा अंमल. एव्हाना सम्राट विक्रमादित्य तीस हजार फुटांवर आपल्या नियोजित कक्षेत स्थिरावला होता. टेबलावरच्या ग्लासातले पाणी सुद्धा हलत नव्हते, पण साठ अ च्या मात्र झोकांड्या जात होत्या. कशी बशी बाथरूम गाठून त्याने दार उघडायचा जोराने प्रयत्न केला, पण दार बंदच राहिले. सर, ती बाथरूम वापरात आहे. तुम्हाला निकड असेल तर खाली आणखी बाथरूम आहेत, जमशेद नम्र स्वरात म्हणाला. डांक नाईन, thank you, मी इथेच थांबतो. एक्झिक्युटिव्ह क्लासमधून खाली जाणाऱ्या वळणदार आणि अरुंद जिन्याकडे पाहून जमशेदला साठ अ चा निर्णय संयुक्तिक वाटला. तात्पुरती स्वतःची बसायची जागा त्याला द्यावी असे जमशेदच्या मनात आले. इतक्यात बाथरूमचे दार उघडले. एकोणसाठ अ बाहेर आला आणि त्या धिप्पाड गोऱ्याकडे नापसंतीचा कटाक्ष टाकून आपल्या जागेकडे गेला. साठ अ धडपडत बाथरूममध्ये घुसला.
चल, स्नॅक द्यायची वेळ झाली, जमशेदने शीलाला सुचवले. साठ अ बाहेर आला तेव्हा जमशेद आणि शीला स्नॅकचे ट्रे सजवण्यात गुंतलेले होते. त्यामुळे साठ अ चा पॅन्टचा डावा खिसा पूर्वीपेक्षा जास्त फुगलेला आहे हे त्यांच्या लक्षात आले नाही आणि साठ अ ने केलेल्या गडबडीमुळे आणखी एक गोष्ट त्या दोघांच्या लक्षात आली नाही. साबण, टूथपेस्ट इत्यादी सफाईच्या सामानाचा जो बटवा घेऊन एकोणसाठ अ बाथरूममध्ये शिरला होता तो बटवा बाहेर येताना त्याच्याकडे नव्हता. लंडनच्या मार्गे निघालेले ते बोईंग विमान ठरलेल्या वेळी दिल्लीला पोहोचले. मुंबईत भरलेली सीट एकोणसाठ अ आता रिकामी झाली होती. साठ अ मधला प्रवासी मात्र शांत झोपलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर कृतकृत्यतेची भावना होती. दोन. फोनच्या आवाजाने अरुलला जाग आली. जाग आली ह्या शब्दांचा अर्थ झोप उडाली असा नव्हे. अरुलची तंद्री मोडली. गेला अर्धा तास आपल्या टेबलाशेजारच्या टर्मिनलपुढे बसून त्याची खटपट चालू होती. त्याने लिहिलेल्या प्रोग्रॅममध्ये काहीतरी तांत्रिक चूक होती, कारण संगणक त्याची सूचना मानायला तयार नव्हता. चूक, अवैध असे शब्द टर्मिनलच्या पडद्यावर उमटले की अरुलचा पारा एक दोन अंश वर चढे. संगणक हा एक निर्बुद्ध सांकाम्या आहे.
Sample complete. Ready to continue?